आज वार रविवार, दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहेत. आज धना मेथी शेपूचे आवक काय झालेली आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तर मित्रांनो, आज मार्केटला कालच्यापेक्षा धना मेथी शेपूमध्ये एकदम कमी प्रमाणात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मार्केटला एकदम कमी प्रमाणात सर्वच भाज्यांची आवक, मेथीची आवक पण कमी आहे, धन्याची पण आवक कमी आहे, कांदापातीची आवक तर नेहमी प्रमाण कमीच असते, तर शेपू पण कमी प्रमाणात आलेली आहे. तर मित्रांनो, आज माल कमीच म्हणजे सर्वच भाज्या कमी प्रमाणात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपला हा चॅनल LokBharari Yash Meher सर्वांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि आपले हे जे व्हिडिओ असतात प्रत्येक शेतकऱ्याच्या घरोघरी जाऊ द्या, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला नारायणगाव मार्केटला जे काय भाजीपाल्याचे लिलाव होतात ते समजले पाहिजे, जेणेकरून आपलं शेतकऱ्यांना याचा फायदा होतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला हा चॅनल LokBharari Yash Meher लक्षात राहू द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोड्याच वेळात आता लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
60, 70, 801, 801, 801, 801, 11, 25, 825, 51, 60, 60, 860, 860.
860 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
70, 70, 80, 90, 90, 900, 11, 911, 911, 25, 925, 30, 30, 40, 40, 51, 951, 60, 70, 70, 1001, 1001, 1001.
सोडली त्याला 51, मला त्याला
एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
901, 11, 911, 911, 911, 911, 25, 30, 51, 60, 70, 80, 1001, 11, 25, 30, 30, 40, 51, 1100, 11, 25, 25, 11, 25, 30, 51, 60, 70, 80, 90, 1200, 1200.
80. 11. बोल, बोल. 51. 11. देऊन टाका.
1201 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
500, 11, 11, 25, 30, 40, 40, 45, 51, 60, 60, 70, 80, 80, 580.
580 शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
580, 580, 580, 580, 580, 580 चालली. 580, 580.
580 कांदापातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
580, 580, 580, 601, 601, 601, 11, 611, 25, 30, 30, 40, 740, 740, 51.
25.
70, 70, 701, 701, 11, 25, 51, 70, 90, 790, 801, 801, 801.
कांदा पातीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
1400, 1400, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15. वसीम पालक घ्या.
15 15 धन्याचा बाजार झाला आहे शंभरासाठी. गावठी धना आहे.
चला, 1001, 11, 25, 51, 1100, 11, 1300, 13, 51, 51, 60, 70, 1400, 1400, 1400.
25. 1100. 1300. 51. योगेशला द्या.
1401 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
1300, 1300, 13, 13, 51, 70, 13 70, 13 70, 13.
70 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
एक, 11, 1100, 11, 1200, 12, 12, 1300, 1300, 1300, 1300.
1301 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
700, 11, 51, 800, 11, 900, 1100, 11, 25, 51, 1200, 12, 51, 1300, 1300, 1300, हा, 13, 13, 13, 13, 13.
12. 13. वसीम. घाला त्याच्या. घे तुला.
13 13 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
15, 51, 1600, 16, 25, 51, 60, 1700, 17, 17, 17, 17, 17, 17.
17 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
17, 17, 17, BTC.
17 17 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
चला, 1500, 1600, 11, 51, 60, 1700, 1700, 1700.
1701 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
800, 51, 60, 60, 860, 900, 25, 51, 70, 1001, 1001, 1001, 1001.
1001 मेथीचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
1001, 1100, 11, 11, 11, 51, 60, 70, 1200, 12, 51, 60, 70, 80, 1300, 1300, 1300, 51, 60, 1400, 1400, 14, 14, 14, 14.
14 14 धन्याचा बाजार झाला आहे शंभरासाठी. अशोक धना आहे.
एक, 11, 1800, 18, 2001, 11, 51, 60, 2100, 11, 2200, 51, 2300, 51, 51, 2400, 2400, 2400, 24, 24, 24, 24, 24.
24 24 धन्याचा बाजार झाला आहे शंभरासाठी.
चला, शेकडा 15, 11, 51, 1100, 11, 11, 11, 11, 11, 25, 1200, 12, 1300, 13, 13, 13, 51, 60, 1400, 1400, 1400, 14, 14, 14, 51, 51, 60, 60, 1500, 1500, 15, 15, 51, 51, 70, 70, 1600, 16, 51, 1700, 1700, 17, 17, 17, 17 25, 17 25,
गावठी धना आहे.
बाबू जातो टाका.
17 25. चला
1725 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
15 300 चला.
मला 1400.
1400, 1500, 1600, 1600, 51, 60, 60, 16 60, इकडं 16 60, 16 60, 16.
1600. टाका हो.
1660 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
5100, 1800.
1800, 1900, 2001, 2100, 11, 51, 2200, 11, 2300, 11, 23 11, 23 11, 23 11, 23 11.
11. 2000 रुपये टाका. म्हणा 11.
2311 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
1001, 11, 51, 1100, 1500, 1500, 1500, 1500, 1600, 51, 60, 70, 1700, 17, 17 17, 17 17, 17 17, 30, हा 17 30, 17 30, 17 30, 17 30,
1500, 1500. बाबू जाधव. 51, 60, 70, 17. सांगा 30, 17 30. बाबलो जाधव. राहू द्या.
1730 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
17 1300, 1700, 1700, 1700, 1700,
13. त्याला द्या बुवा, त्याला द्या.
1701 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
रोज येत जा बाळा, रोज येत जा.
हा 1100, 1100, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 12, 12 12, 12 12, 12 12, 51,
1100.
एवढे.
12 51, 12 51,
51 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी अशोक धना आहे.
51, 1001, 11, 1100, 11, 11 11, 11 11, 11 11, 25, 25, 11 25, 51, 51, 11 51, 1200, 1200, 1200,
देऊन टाक.
601 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी अशोक धना आहे.
600, 600, 1001, 11, 1100, 11, 51, 60, 1200, 1200, 1200,
601 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
कोथमीर नाही पाहिजे. कोथमीर पाहिजे घ्या बरं 24 वाली.
10,000 जरा.
1, 1600, 1600, 1600, 1600, 1600.
1601 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
चला 1460 बाबू जाधव.
दुबा गेले.
1460 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
1001, 1200, 1200, 12, 12, 51, 51, 12 51, 70, 1300, 1300, 13, 13 13,
12. 13. हा वार नाही एवढ्यात वार येडे बघा माय का.
13 13 धान्याचा बाजार बदल आहे. शंभरासाठी गावठी धना आहे.
पागल आहे का? 1200, 1300, 1400.
1200, 1400, 1500, 11, 51, 60, 15 60, 15 60,
1500. 11. 51.
70 करा.
70, 80,
80.
1600 टाका.
1600, 16, 25, 16 25,
हा बोलत जा, बोलत राहा. किती
बोल, 20 रुपये.
16 25, 16 25, 16 25.
1625 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोक दादा नाही.
1001, 1500, 1500, 11, 51, 60, 70, 80, 80, 15 80.
90.
1600, 25, 16 25, 16 25.
1625 धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. अशोक दादा नाही.
11, 900, 900, 900, 900, 900, 900, 2 8, 11 वाजले, 8 1, 900.
901 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
एक, 900, 900, 900, 900, 900, 900, 900.
901 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
51, 51, 1200, 12, 51, 60, 1300, 13, 51, 60, 1400, 1400, 1400.
1401 कांदा पातीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
11, 700, 700, 11, 51, 60, 70, 800, 11, 51, 60, 900, 900, 51, 60, 960, 1001, 1001, 11, 51, 60, 1100, 11, 51, 51, 11 51.
1151 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
60, 1200, 12, 51, 1300.
51. मी म्हणलं फास्ट वार येतो का?
11, 51, 1400.
11.
11, 11, 51, 60, 70, 80, 1480, 1480.
60. 80.
1480 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
15, 51, 60, 70, 15, 70, 80, 90, 90, 15 90, 15 90.
1590 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
11, 1200, 1300, 1400, 1500, 1500, 1500, 1500.
1500.
1501 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना, मेथी, शेपू, कांदा पात, पालक या भाज्यांचे बाजारभाव काय झाले, लिलाव काय झाले त्याचा आपण आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> आज गावठी धान्याला हायेस्ट बाजारभाव हा 2450 रुपये 100 जोड्यांना झालेला आहे. त्याच्या खालोखाल अशोक जातीचा बाजारभाव 2000 रुपये झालेला आहे 100 जोड्यांसाठी. तसेच आज कांदापातीचा बाजारभाव हा 1300 ते 1500 आसपास झालेला आहे. तसेच शेपूचा बाजारभाव तर 400 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत शेपूचा बाजारभाव झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव हा 1300 रुपयापासून तर 1800 रुपयापर्यंत हा आज झालेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच शेअर करते वेळेस आपण आपल्या बाकीचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, स्टेटस आहे, त्यांना शेअर करा आणि त्यांना जर सांगा आपला व्हिडिओ जे आहेत ते लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. तसेच बेल घंटीचं बटन आहे ते पण प्रेस करायला सांगा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायला आपण एक मदत करू शकता. म्हणून जेणेकरून सगळ्या आपले जे व्हिडिओ आहेत सगळे शेतकऱ्यांच्या घरोघरी पोचले पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी ही सर्वांनी जास्तीत जास्त काळजी घ्या. धन्यवाद.